जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंध भाग 18वा, विषय उखळबंधन लीला. एक दिवस सकाळी यशोदामाई श्रीकृष्णासाठी लोणी काढत होती. श्रीकृष्णाची सर्व कामे ती स्वतःच करीत असे. श्रीकृष्ण यशोदामाईकडे आला. त्याला मातेचे दूध प्यायचे होते. त्याने यशोदामाईचे मंथन थांबवले. स्वतःच तिच्या मांडीवर जाऊन बसला. ते पाहून मातेचे हृदय प्रेमाने भरून आले. ती बालकाला दूध पाजू लागली. त्यावेळी काय झाले, समोरच चुलीवर दूध तापत होते. ते उतू जाण्याच्या बेतात होते. दूध पिऊन बालकृष्णाचे मन अजून भरले नव्हते. एवढ्यात यशोदामाईचे लक्ष चुलीवरच्या दुधाकडे गेले. म्हणून तिने बालकृष्णाला मांडीवरून खाली उतरवले आणि चुलीवरचे दूध खाली उतरवण्यासाठी ती धावली. आता श्रीकृष्णाला वाटले, मी येथे मांडीवर दूध पीत बसलेला असताना चुलीवरचे दूध वाचवण्यासाठी आई मला सोडून गेली, असा विचार करून सज्जात कोपहा, त्याला राग आला. थरथरणारे ओठ दातांनी चावीत त्याने जवळच पडलेल्या दगड्याने दह्याचे मडके फोडून टाकले. डोळ्यात खोटे अश्रू आणले आणि माझघरात जाऊन कोणाला नकळत तो लोणी खाऊ लागला. यशोदा परत येऊन पाहते तर दह्याचे मडके फुटलेले आणि श्रीकृष्णही तेथे नव्हता. ती शोध घेऊ लागली तर तिला एक पालथ्या उखळावर श्रीकृष्ण उभा आहे आणि शिंक्यावरची लोणी वानरांना खाऊ घालत आहे असे दिसले. शिवाय आपली चोरी उघडकीला येईल या भीतीने तो चारी बाजूला पाहत होता. यशोदेच्या हातात छडी होती. ते पाहून श्रीकृष्णाने उखळावरून खाली उडी मारली आणि घाबरल्यासारखे दाखवून तो पळाला. योगी हे तपस्येने शुद्ध झालेल्या मनाने सुद्धा ज्याच्यामध्ये प्रवेश करत नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की योगी लोक एवढी तपस्या करूनसुद्धा, तपश्चर्या करूनसुद्धा भगवंताच्या जवळ जाऊ शकत नाही किंवा त्याला प्राप्त करून घेऊ शकत नाही. तर त्याला पकडण्यासाठी यशोदामाई त्याच्या मागे धावली. तिने छडी टाकून दिली आणि कसेबसे त्याला दोन्ही हातांनी पकडलेच. तिने कृष्णाकडे पाहिले, तो फार घाबरलेला आहे असे पाहून तिच्या हृदयात माया दाटून आली. तिने असा विचार केला की याला जरब बसवण्यासाठी दोरीनेच बांधावे. ज्याला बाहेरही नाही आतही नाही, आधी नाही अंत नाही, जो जगाच्या पाठीवर आत बाहेर असून जगत स्वरूप आहे, जो सर्व इंद्रियाच्या पलीकडे असून अव्यक्त आहे, त्याच भगवंताने मनुष्य रूप घेतल्याने त्याला पुत्र समजून यशोदामय्या त्याला दोरीने बांधू लागली. यशोदा जेव्हा भगवान श्रीकृष्णाला उखळाला बांधू लागली तेव्हा तो काही बांधल्याच जाईना. प्रत्येक वेळी दोन बोटे तरी दोरी कमीच पडू लागली. घरातल्या सगळ्या दोऱ्या कमी पडल्या, पण तो बांधला गेला नाही. हे पाहून गोपी हसू लागल्या. त्यामुळे यशोदेलाही हसू आले आणि आश्चर्य वाटले. श्रीकृष्णाने पाहिले की आपली आई घामाने चिंब झाली आहे, थकून गेली आहे. तेव्हा तिची करुणा येऊन त्याने स्वतःच स्वतःला बांधून घेतले.
श्री शुकमुनी सांगतात, परीक्षिता, श्रीकृष्ण हे संपूर्ण स्वतंत्र असून ब्रह्मदेवासह इतर संपूर्ण विश्व त्यांच्या अधीन आहे, तरीसुद्धा अशा प्रकारे बांधले जाऊन त्यांनी आपणच भक्ताच्या अधीन असल्याचे दर्शवलेले आहेत. अहम भक्त पराधीनः. हे गोपिकानंदन, भगवान श्रीकृष्ण भक्तांना जितके सुलभ आहेत तितकेच देहाभिमानी, कर्मकांडी किंवा स्वरूपभूत झालेल्या ज्ञानी लोक यांनासुद्धा ते सुलभ नाही आहेत. यानंतर आई घरातील कामात व्यस्त झालेली पाहून उखळाला बांधलेल्या कृष्णाने जे अगोदर कुबेराचे पुत्र यक्ष होते ते दोन अर्जुन वृक्ष पाहिले. नलकुबेर आणि मणिग्रीव अशी त्यांची नावे होती. त्यांच्याजवळच विपुल ऐश्वर्य होते. त्यांना झालेला गर्व पाहून देवर्षी नारदांनी त्यांना शाप देऊन वृक्ष केले होते. आता त्याचा उद्धार केला. आध्यात्मिक अर्थ काय? <clears throat> उखळालाच का बांधले गेले? संस्कृतमध्ये खल म्हणजे दुष्ट, आणि आता हाही पण दुष्टपणा करायला लागला होता. आणि मैया म्हणते की आता तू दुष्ट झालेला आहेस. दुष्ट दुष्टाच्या जोडीन राहतात, म्हणून आता मी तुम्हा दोघांना एकत्र बांधते. दोन बोटे दोरी का कमी पडली? भगवंत मनात म्हणाले, तू मला बांधू शकत नाही, तू द्वैताची उपाधी धारण केली आहेस. आता या ठिकाणी द्वैत म्हणजे काय? यशोदेच्या मनामध्ये हा द्वैत आला होता की मी श्रीकृष्णाला बांधत आहे. त्या ठिकाणी मीपणाचा द्वैत आलेला होता, म्हणून दोरी दोन बोटे कमी पडत होती. कर्तृत्व मद आणि फलाशा स्वतः भगवंताने का बांधून घेतले? तर प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभू को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए, भक्त का मान न टलते देखा. भक्तजन परिश्रमः भगवन्निष्ठा कृपाच उभयमेव बंधन हेतु. भगवंताच्या बंधनाला कोणते कारण होते? एक तर भक्ताने असे समजावे की आपल्याला स्वबळाने भगवंत बांधले जाऊ शकत नाही, आणि दुसरे कारण म्हणजे भगवंताच्या हृदयात करुणेचा उदय होणे. बस या दोन कारणाने भगवंत भगवंताच्या बंधनात सापडतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.